नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जसा गुळाला गोडवा आहे तसाच तुमच्या संसारात पण गोडवा असावा, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तर घरातले सर्व कामं आवरून झाले. सकाळी तर अजिबात वेळ भेटला नाही आणि आज सर्व माझ्या गोडताईंना अजिबात वेळच भेटला नसणार, स्वयंपाकमध्येच असतील आणि कामं खूप राहतात. सण आले म्हणजे कामं खूप राहतात. सकाळी तर मला अजिबात वेळ भेटला नाही. सकाळी तर सिंपलच स्वयंपाक केला, पण पूर्ण घर क्लीन केलं मी नी. सण पाहुणं राहिले म्हणजे पूर्ण घर क्लीन करावं लागतं. वरून पूर्ण क्लीन करत आलो आम्ही. बेडशीटचे कवर वगैरे सर्व आवरून झालं आणि स्वयंपाकसुद्धा माझा अर्धा झालेला आहे. सकाळी मी भाजी पोळीच केलेली होती आणि आता मी डाळ भात भाजी चपाती सर्वच झालेलं आहे माझं. तर तुम्हाला दाखवते, दरवाजा लावते. बाकीचं राहिलेलं आहे पुरी वगैरे जेव्हा आपण गरम गरम जेवायला बसणार ना तेव्हाच मी पुरी काढणार आहे. इकडे मी डाळ करून घेतलेली आहे, सिंपल अशी डाळ बनवलेली आहे. डाळ झाली, इकडे कणिक मळून ठेवलेली आहे, मटकीची भाजी झालेली आहे आणि आता लावते भात. दूध घेतलं, दूध गरम ठेवते. सर्व आवरून झालेले. भजींचं पीठ सुद्धा मळून झालेलं आहे माझं. हे बघा, आणि होते तयार. तिला म्हटलं तू हो तो तोपर्यंत तयार. आणि मी सहा वाजेशी पूर्ण आवरून निवरून मस्त नटापटा तयार होऊन बसलेली आहे. आणि साडी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पूर्ण लुक तुम्हाला दाखवते. <clears throat> बाहेर अंधार झालाय, सहालाच अंधार होऊन जातो. लाईट लावते. गुड्याला म्हटलं माझे फोटो काढ. संक्रांतीची पण मी पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवते. घ्या तीळगुळ घ्या, गोड गोड बोला. काम आवरता आवरता भात सुद्धा लावून झाला माझा. आणि सकाळीच रांगोळी काढून घेतलेली होती. तुम्हाला दाखवते मी किती छान रांगोळी काढलेली आहे. तर तर चला तुम्हाला दाखवते मी. बाहेर आहे ना अंधार आहे, व्यवस्थित दिसते का नाही दिसते. दिवाबत्ती झाली आणि आणि हे सकाळीच आपली तुळसाबाई इकडे, आणि सकाळीच रांगोळी काढून घेतली होती मी. हे बघा इकडनं खूप छान अशी अंधार पडतंय ना, त्याच्यामुळे ती व्यवस्थित दिसत नसणार.
वरती लाईट लावले नाही. चल. आणि गुडिया गेली पण तयार होऊन, कुठे गेली काय माहिती, ती तिच्या मैत्रिणीकडे गेली असणार, नाही तर शेजारी गेली असणार ती. तर तिने पण मस्त तयारी केली आणि माझ्या हातची तिला तयारी आवडत नाही, तिची तिची करते, फक्त केस घालावे लागतात तिचे. तर आता मी पुऱ्या वगैरे लाटून घेते. बघू आता यांना विचारते जेवणला बसता का नाही जेवण, मग नाही तर मग हे ना चालू होऊन जाईल ती गुड वाटायचं आणि मग गर्दी झाली म्हणजे मग स्वयंपाक करता येत नाही म्हटलं. आणि आमचा पसारा पडलेला आहे, पसारा आवरून घेते. गुड्या राणीने पण पूर्ण पसारा मांडून ठेवलेला आहे. साडी इतकी भारी वाटते ना गुड्या राणीने आता व्हिडिओ करायला, आणि मी तुम्हाला दाखवते, मस्त वाटते. भात करून झाला, दूध सुद्धा गरम झालेलं आहे आणि दोन तीन शॉर्ट व्हिडिओ सुद्धा करून झाले माझे. आणि आता मी यांना तीळ गुळ देते, ती गुळ देऊन देते यांना मी पहिले आता. तर चला हे घ्यावं लागतं <laughs> मदतीला. काय मग साहेब, टी व्हीचा आवाज कमी करा. हो, टी व्हीचा आवाज कमी करा,
हम्म.
आवाज कमी करा म्हणजे व्हिडिओमध्ये आवाज येतो, कॉपीराईट येऊन जाते लगेच. ती गुळ घ्या, गोड गोड बोला, माझ्याशी भांडायचं नाही. काय नाही करणार ते, काय आशीर्वाद दिला.
एकदम.
चला, तर त्यांना आता भूक लागलेली आहे, मी पुऱ्या करून घेते. ते म्हणताय मला भूक लागलेली आहे आणि आता नऊला दहा कमी आहेत, तर चला आपण पुऱ्या करून घेऊ. तुम्हाला बसून देऊ का मग पहिले? कृष्णाला आवाज द्या बरं, वरती तो नाही. मी पहिले आता यांना जेवण देते, त्यांना देऊन देते पहिले. आवाज दे पाहूला म्हणा, जेवायला ये म्हणा, चल.
तर दोघांना, कृष्णाला पण ताट करते आणि तिच्या पप्पांना पण ताट करून घेते आता पटकन, म्हणजे भात वगैरे आहे का. आणि वरण ना सिंपल बनवलेलं आहे. फोडणीचं वरण एवढं आवडत नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे म्हटलं सिंपलच वरण पुरीसोबत छान लागतं. आणि गरम गरम मस्त ताट देते यांना पण. ताईला आवाज द्या. पुढच्या लाईट बंद करून देता का? आणि आपलं भजींचं पीठ पण मी तेव्हाच मोडून ठेवलेलं होतं, आता त्याच्यात सोडा टाकून घेते. आपला खायचा सोडा टाकते.
तर आपला ताट रेडी झालाय. हे बघा, या जेवायला तुम्ही पण माझ्याकडे संक्रांतीसाठी. तर या जेवायला तुम्ही पण माझ्याकडे. आणि कोणी कोणी काय काय बनवलं कमेंटमध्ये नक्की सांगा. पुरणाच्या पोळ्या बनवल्या असतील कोणी तर. चला मी यांना ताट देते आणि यांना लागलेली भूक, तर लवकर द्यावं लागेल मला. जेवण झालं आणि जेवण इतकं छान झालेलं होतं ना, तर थोडं थोडंच पडलेलं आहे, सर्व संपलं मग. आणि भाजी पण थोडीच पडलेली आहे, डाळ तर थोडीच आहे. आणि किचन ओटा पूर्ण भरलेला आहे. आता मला पूर्ण घासावं लागेल, भांडे कुंडे आणि किचनसुद्धा घासावं लागेल. तेलकट डाग उडलेले आहे त्याच्यावरती तर, आणि ताटंसुद्धा पडलेले आहे. आवाज कमी करा, आवाज कमी करा.
ई मामला में मैं अकाली ही हूँ. मैं खबरदार जो अपने आप को अकाली बोला.
आणि पुऱ्या मी नी थोड्याच काढल्या होत्या तरी पडलेल्या आहे. गुड्यानी तर एकही पुरी खाल्ली नाही, कृष्णाने दोन खाल्ल्या. आणि सकाळपासून आहे ना घरी राहिले ना, हे ते हे ते चालू आहे मुलांचं ना. जेवले पण नाही ते थोडेसे, पण आम्ही पोटभर जेवलो, मस्त जेवण झालं सर्वांचं. तर मी आता हे आवरते, भांडे कुंडे सर्व आवरून घेते. आणि त्यांची चालू आहे मस्ती. सकाळी शाळा आहे ना गुडिया?
बात करते हैं कैमरा टेस्ट iPhone sixteen
का ग कपडे काढणार सकाळी स्कूल नाही का?
प्रो, क्योंकि दोनों के अंदर मिलता है टू पोर्ट्रेट मोड.
ए पिलू, हा
वीवो के अंदर में है आपको ऑप्टिकल फिफ्टी मेगापिक्सल का एंड यहाँ मिलता है आपको, लेकिन देखते हैं क्वालिटी।
किती हुशार आहे माझी पोरगी, गेम खेळते का, रील्स बघते. चल उठ, उठ ना. गुस्सा झालेली ती, लाल गाल झालेले. ऐ उठ चल, ती पिना वगैरे काढ. तिला आलेला आहे गुस्सा आणि हा जास्त चिडवतोय तिला, नको ना. असे कंटिन्यू म्हणजे त्यांचे भांडण चालूच राहते.
आली का कॅमेरा?
नको ना कृष्णा तिला रडू. साडेदहा झालेले, किचन वटा वगैरे सर्व आवरून आली मी. आणि आता मी कपडे वगैरे चेंज करते आणि मुलांची चालू आहे मस्ती, त्यांना पण झोपवते आणि मी पण झोपते. सकाळपासून ना थकल्यासारखं झालेलं आहे, भागदौड भागदौड. आणि सणपान झालं म्हणजे सर्व कामं आपल्यालाच आवरावे लागतात. तर कोणाकोणाची संक्रांत कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. माझी तर तुम्ही पाहिलीच आहे कशी झाली तर दुपारपासून. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.